मान्सूनच्या पावसाचे राज्यामध्ये आगमन झाले असून लवकरच अकोला जिल्ह्यात पाऊस आपली हजेरी लावणार आहे. शेतकऱ्यांनी अकोला जिल्ह्यातील शंभर मिलीमीटर पाऊस पडल्याशिवाय पेरणी करू नये असे आवाहन जिल्हा परिषद कृषी विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. अकोला जिल्ह्यात चार लाख बेचाळीस हजार हेक्टरवर संभाव्य खरीप हंगामाची पेरणी शेतकरी करणार आहेत. अकोला जिल्ह्यातील मुख्य पीक हे सोयाबीन असून त्याचे क्षेत्र हे दोन लाख चाळीस हजार हेक्टर तसेच कापूस पिकाचे एक लाख तीस हजार हेक्टर असून उर्वरित क्षेत्रात शेतकरी वर्ग हा मूंग, उडीद, तूर, ज्वारी तसेच बाजरी पिकाची पेरणी करतो. यावर्षीचा पावसाळा पाहता शेतकऱ्यांनी शंभर मिलीमीटर पाऊस पडल्यास पेरणी करावी तसेच कापूस पिकाची पेरणी ही एक जून नंतरच करावी असे आवाहन कृषी विभागातर्फे करण्यात आले आहे.
बोला. सध्याच्या खरीप हंगामात अकोला जिल्ह्यामध्ये चार लाख बेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरती संभाव्य पेरणीचे नियोजन करण्यात आलेले असून यामध्ये मुख्य पीक आपले सोयाबीन असून त्याचे क्षेत्र दोन लाख चाळीस हजार हेक्टर तसेच कापूस या पिकाचे क्षेत्र एक लाख तीस हजार हेक्टरपर्यंत असण्याची शक्यता आहे. सध्याचा पावसाचा एक पाहता शंभर मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय पाव पेरणीची घाई करू नये, तसेच कपाशीची लागवड ही एक जून नंतरच करण्यात यावी असे याबाबत आम्ही शेतकऱ्यांना आवाहन करत आहोत.